ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कैलासवासी श्री विजयसिंह मोरे युथ फाउंडेशनचा माणुसकीचा हात, आगीत घर भस्मसात झालेल्या केसरकर यांना मदत. उंदरवाडी गावच्या हद्दीलगत शॉर्ट सर्किटने लागलेल्या आगीत सरवडेचे श्री शामराव केसरकर यांचे राहते घर भस्मसात झाले. सरवडेचे सरपंच रणधीरसिंह मोरे यांनी शासन स्तरावर मिळणारी मदत तुटपुंजी असते. केसरकर कुटुंबियांची आर्थिक स्थिती बेताची आहे. कैलासवासी श्री विजयसिंह मोरे युथ फाउंडेशन सोशल मीडिया ग्रुपच्या वतीनं सोशल मीडियावर त्यांना सावरण्यासाठी दातृत्ववान संस्थेनी व लोकांनी सढळ हातांनी मदत करावी असे आवाहन केलं. या आवाहनाला अनेक जण धावून गेले.
आपणही काहीतरी करावे असं वाटून मदत गोळा करून ती पाठवायची ठरवली. त्याच पाच दिवसात माणुसकीचा प्रत्यय आला. मोरे कुटुंबियांनी धान्य व इतर साहित्य तसेच छतासाठी लागणारे सर्व सिमेंट पत्रे दिले. तसेच लोकसहभागातून जमा झालेली रक्कम श्री शामराव केसरकर व त्यांचे कुटुंब यांना रोख रक्कम त्र्याऐंशी हजार सातशे पंच्याहत्तर रुपये सुपूर्द करण्यात आले. या उपक्रमाबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे. या प्रसंगी श्री डी के मोरे, बिद्री व गोकुळचे संचालक आर के मोरे, सरवडेचे लोकनियुक्त सरपंच रणधीर विजयसिंह मोरे, प्राध्यापक अतुल कुंभार, आयडियल अकॅडमीचे महेश बुजरे, नामदेव रेपे, विनायक राऊत, धोंडीराम पाटील आकनूरकर, ग्रामपंचायत सदस्य शंकरराव कोपार्डेकर, कृष्णात एटाळे, सुरेश कांबळे, जयवंत जरग, शिवाजी कुंभार, संतोष वाईंगडे, मोहन कोतमिरे, साताप्पा कुदळे आदी मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी युवराज पाटील, सरवडे.